दात आहे ना आजी सबळ.
आहे का नाही तुलदार?
<laughs>
हा देव बसून दगडाचे. हा? आली आता आजी हुळा खाली भावांनो. हे बघा, हे बघा, त्या खोपडीमध्ये बुडी जायते.
बस.
तो व्हिडिओ सुद्धा काढला होता.
आणि मग भाजतो हुरा.
जमते.
त्या दिवशी आणला तसाच होता.
आमचा हुरा झाला भावांनो भाजणं. हे बघा, आजी लागली पलटवाले. हे बघा, इकडं आजी लागली हुरा खाले, इकडं सुमित्रा लागली हुरा खाले. आणि इकडं सुमित्रा झालं का कुठं सावणं?
हो झालं.
झालं का? पाय घरी हवं तर भूक लागते जास्त, हो का?
हो.
हा. आज तुले काम नव्हतं भावनं. कसं आहे, सुमित्राले काम नव्हतं, मले काम नव्हतं. आणि घरी साव आत्तापर्यंत हे सुमित्रानं का म्हणते तुरी ओढवल्या, कुटार मुटार सावरलं सुमित्रा. हे झालं तुरी?
झाल्या दाग पाहिल्या तुरी.
हां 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 कुटार आत्तापर्यंत.
आता सावळ सोड केला, आता भरभूर करून आता झाडझूड करतो म्हणलं आता.
व्हिडिओ सुद्धा काढला होता sumitra mohitkar या चॅनलसाठी स्पेशल आपला थोडासा व्हिडिओ काढला होता सुमित्राचा कुटार सावरणं असं तसं. तर घरी आहे, मला भूक लागली. बहुत आहे का काही खायला? भारी भूक लागली.
थांबा आता, हरभराच आहे ना, त्या दिवशी आणला तर तसाच आहे.
हो हो
तर भाजतो मी हुरा, खावा गरम गरम.
हो, मला मस्त आवडते.
मग करा तुमची मशीन सुरू.
<laughs> मग आता हरभरा भात आता मला मस्त आवडते भावाने हुरा हरभऱ्याचा. पण कसं आहे, तो हरभरा जास्त वाढला आहे का का बोललाय दाणे?
नाही, वल्लेच आहे.
दाणे बोलले आहे ना?
हो.
हा, मग जमते मग भाज मग आता.
थोडस पाणी शिपाचं त्याचा, भाजून टाकायचा, चांगलं लागते गरम गरम.
हा. पाणी नाही शिपलं ते चालते, भाजून टाक मस्तपैकी. चल मग. हा, चल मग भाजू का?
हा आता काही हो, काही आपल्या वावरातला नाही ना, दुसऱ्याच्या रानातला हरभरा आणलेला आहे.
हा हा, ते सुमित्रा.
मजुरीने गेली होती मी, तर तिथून आणलं.
हा हा.
2-3 दिवस झाले भाजालेच नाही भेटत, वेळच नव्हती भाजाले.
कसं आहे भावांनो, आता सुमित्राचा ते हरभऱ्याच्या कामाला, हरभरा ह्या कोणत्या कामाला, गव्हाच्या कापण्याच्या, आणि मग दुसरं काम राहते, कोणाच्या पराठ्या काढणं, कोणाच्या बखरण करणं, कोणाच्या नागरण करणं, हेच काम राहते. संध्याकाळी ठकून भागून येणं होते, त्यामुळे कोणता हुरा काही भाजणं होत नाही. गेला राहून तसाच ते आणलेले ते.
तर तसाच राहून गेला. तर आता कसं आहे, तसं करून झाड पडल्यावर येणं होते मजुरीनं, काही लवकर काही मालक लोक सुट्टी देत नाही.
भाजतो म्हणते राहतात. हो हो.
झाड पडल्यावर आली तर मी मला आता का भाजते म्हणलं, आणि मग तसाच ठेवून दिला. आता तसाच आहे आता, मग आता भाजून टाकतो.
जमते जमते, आता भाजून टाक घे.
हो.
चल मग आता भावांनो, आता आम्ही हुरा भाजतो. व्हिडिओ संपूर्ण पाहत राहा. आता भावांनो, हुरा भाजण्यासाठी अंगण झाडाच लागते, म्हणून सुमित्रा लागली अंगण झाडले.
आता संध्याकाळ झाली ना, अंगण तसं झाडाच लागते, झाडू झूड करून टाकतो आणि मग भाजतो हुरा.
हां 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 हा ना, जमते. ते बुडी काहीतरी म्हणते भावांनो. त्या बुडीचा सुद्धा मी व्हिडिओ काढला होता. आमचं कुटुंब vlogs या चॅनलवर टाकला आहे. हे बुडी कशी राहते खराब जागेत, हे बघा, त्या खोपडीमध्ये बुडी राहते. तो व्हिडिओ सुद्धा काढला होता, तर जाऊन पाहू शकता तुम्ही. आणला आता भावांनो सुमित्राने हे चलतून आणलं हुरा भाजासाठी. हे बघा, एवढं जमा होऊ नये पा 2-3 दिवसाचं. आता दिवस निघाला. आता सुमित्रा आता डब्बीची काळी आणताय आता आग डब्बी. आता मस्तपैकी आता लावत आहे आता इस्तो. वाढलं का काका?
वाढलं म्हणून थोडंसं पाणी शिपलं तर जरत नाही, नाही तर जरून जाते घाटे.
तुम्ही शिपलं नाही ना पाणी?
थोडस शिपलं
काय होतं त्या पाण्यात दिवस?
घाटे जरून जाते.
काही होत नाही त्या पाण्यात, वल्ल पाहिजे होतं. घे चल, काय होत ना घे. ते पाणी काही कोण्या लगडी लागत नाही. वाढलं आणि भावानं, त्यामुळे आता पाणी शिपलं सुमित्रानं, जळालं नाही पाणी म्हणून शिपलं. लागली आता हुरा भाजाली. ये ना आजी खाले हुरा या आता भाजतो आम्ही,
ये ना बाई, या.
भाजतो आता या. जमलंच नाही भावानो, पुन्हा तुराटे आणताय आता सुमित्रा.
धडका करतो डग्गर
धडका पाहिजे मोठा तवा जमते, जेवशाने काही होत नाही. धडका पाहिजे तेवढा. पुन्हा वल्ल करून टाकलं, काही होत नव्हतं.
तरी पेटते.
ओला हुला मस्त लागते, आता ओलाच नाही ना. लागली आता भाजायला सुमित्रा. आजी आली आता हुरा खाली भावांनो, हे बघा हाका मारले आजीले. आली आता आजी हुरा खाली भावांनो, हे बघा.
बस
बस आता बस, तोपर्यंत भाजते आता सुमित्रा.
त्या दिवशी आणला तसाच होता. काहीतरी
गेला राहून भाजाचा, मग आता
आजारीच नाही भेटत.
भेटत नाही भाजाले. जमलं का नाही?
हो
काही आले का नाही घाटे खाली?
आले ना,
चालू आहे आता मस्तपैकी भाजणं आता भावांनो. आमचा हुरा झाला भावांनो भाजणं. हे बघा आजी लागली पलटवाले. हे बघा, हे बघा भावांनो, लागलो आता हुरा खाले. हे बघा इकडे आजी लागली हुरा खाले, इकडे सुमित्रा लागली हुरा खाले, आणि इकडे बापू सुद्धा खात आहे. आणि बापू आमच्या तर पाहत आहे. हा
बस ना.
आता का बापूचं पोट भरून आहे म्हणते, जेवला का बापू? आत्ता बकऱ्या चालून आला का जेवते
तू दात आहे ना आजी सापड.
आहे का नाही पिलदार?
<laughs>
का देव बसून दगडाचे.
<laughs> आमच्या घरापाशी साधी आहे.
हा तुमच्याकडे दात असेल तर सांगा, आजीला बसवायचे आहे दगडाचे दात, मग आजी काही फोडून खाऊ शकते. सांगा तुम्ही.
पहिलेच्या लोकांची करत दात आहे, आताच्या लोकांचे काही नाही, अर्ध्यातच दात जाते.
आजकाल लय लोक नाही दात.
दात गेले का झालं.
मस्त बनला भावाने हुरा. तुम्ही सुद्धा हुरा खाली या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया नवीन अशाच ब्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार.